नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे गुरुवार, तर तुम्हा सर्वांना आजच्या दिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गौरी व्हिडिओमध्ये दिसते आहे कारण गौरी आलेली आहे आता शाळेतून. आता वाजलेले आहेत बरोबर सव्वा सहा. तर आम्हाला जायचं आहे बाहेर. तर बाहेर कशासाठी जायचं आहे तर आपले गणपती बाप्पा लवकरच येणार आहेत. तर गणपती बाप्पा म्हटलं की आज बुक करूयात, मिस्टरांना सुट्टी पण आहे आणि आज मेन म्हणजे गुरुवार आहे, गुरुपुष्य अमृत योग सुद्धा आहे. तर चाललोय आम्ही बाहेर, थोडंसं काय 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 साहित्य पण आणायचं आहे कारण उद्या आहे बैलपोळा. सो त्याच्याच आम्ही थोडीशी खरेदी करायला चाललेलो आहोत. गौरीसुद्धा तयार झालेली आहे आणि गौरी खूप खूप एक्सायटेड आहे कारण गणपती बाप्पा बुक करायचे आहेत. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत.
बोलाय.
तर आता बघू शकता तुम्ही सव्वा सहा वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघालोय बाहेर. मस्त असं देवपूजा वगैरे झालेली आहे संध्याकाळची. तर चला तर मग तुम्ही पण आमच्यासोबत गणपती बाप्पा आमचा बुक करायला.
तर गौरी आणि मी आणि तिचे बाबा आलो मार्केटमध्ये. तर मार्केटमध्ये ना खूप खूप छान छान वस्तू आलेल्या आहेत. आता सणासुदीमुळे ना मार्केटमध्ये गर्दीसुद्धा तेवढीच आहे. आणि मेन म्हणजे ना गणपती बाप्पांचे स्टॉल ना लागलेले आहेत ते खूप कमी प्रमाणात आहेत. यावर्षी गणपती बाप्पा जास्त कुठं स्टॉल लागलेलेच नाही आहेत. तर आमच्या इथं दोन तीन होते, तेवढ्यातच बघत होतो आम्ही. आणि गणपती बाप्पा बघा किती सुंदर सुंदर मूर्ती आहेत, अगदी बघून त्यांच्याकडे मस्त प्रसन्न वाटत आहे, डोळे अगदी तृप्त झाले, खूप खूप छान वाटलं. आणि आम्ही गणपती बाप्पा बघायला गेलो पण आम्हाला एकदम छोटूशी पाहिजे होती गणपती बाप्पा, पण इथं सर्वच गणपती बाप्पा खूप मोठे मोठे होते. तर जे आवडले होते ते पण खूप मोठे होते. पण असं म्हणतात ना, एक फुटाच्या वर गणपती बाप्पा आपल्या घरी नसू नये असं म्हणतात, पण इथं तेवढे मोठे मोठेच होते. आणि ना आम्हाला हवा आहे बाल गणेश, कारण म्हणजेच की आमच्या घरी आता छानसं छोटंसं गोंडस बाळसुद्धा येणार आहे. सो त्याच्यामुळे आम्ही यावर्षी बाल गणेशच बसवायचा असं ठरवलेलं होतं. आणि गौरीचासुद्धा हट्ट तसाच होता की आपण बालगणेश बघूया. पण जे गा बालगणेश आहेत ते खूप खूप मोठे मोठे आहेत. मोठे म्हणण्यापेक्षा त्यांचा जो बसायचा पाट असतो तो खूपच मोठा आहे. आणि आता आपण आठ दिवस ठेवू शकतो टेबलवर वगैरे, तर नंतर मग कुठं ठेवायचा, आणि आपलं घर छोटंसं आहे असं म्हणून आम्ही ना हे छोटेसे बघत होतो. पण ना ह्याच्या ह्या छोट्या बाप्पांमध्ये बालगणेश नव्हतेच. तर मग आम्हाला पाहिजे होतं, तर आम्ही दुसरीकडं खूप लांब गेलो तिकडं बघायला. तिथं बघितलं, आम्हाला पाहिजे ते बाप्पा भेटलेले आहेत आणि ते कसे दिसतात, खूप खूप सुंदर आहेत आणि सगळेच बाप्पा सुंदर आहेत. आणि इथं बघा ते मखर वगैरे सर्वच छान होतं, पण त्याची प्राईससुद्धा तेवढीच होती, अगदी अडीच तीन पाच हजारापर्यंत होते. पण आम्ही ते काही घेतलेलं नाही, पण आमचा बाप्पा आम्ही बुक केलेला आहे फायनली.
तर आमचा बाप्पा आम्ही कोणता बुक केला हे तुम्हाला गणपती बाप्पा यायच्या त्या दिवशी दिसणारच आहेत. तर घरी येता येताना आम्हाला आठ वाजलेल्या होत्या. मग थोडंसं म्हणता म्हणताना भरपूर सारं साहित्य घेतलेलं आहे. ते घरी आल्यानंतर मी तसंच ठेवलेलं आहे. मी फ्रेश वगैरे झाले, हातपाय वगैरे धुतले आणि माझी सेवा राहिली होती करायची, कारण आज गुरुपुष्यामृत योगसुद्धा होता. तर त्याच्यामुळे कुंकुमार्चन हे सर्व करायचं बाकी राहिलं होतं. तर मग मी आधी आल्यानंतर ना कुंकुमार्चन केलं आणि कुंकुमार्चन केल्यानंतर बाकीचं मग माझं वाचन वगैरे केलं. तर ह्याच्या आधीचा व्हिडिओ ना मी टाकलेला आहे, तो बघितला नसेल तर नक्की बघा. म्हणजेच की कलश स्थापन वगैरे केलेलं आहे, तो व्हिडिओ आहे. नंतर मी श्रीसूक्त वाचून घेतलं, व्यंकटेश स्तोत्र, सिद्धकुंजिका स्तोत्र ते वाचन करून घेतलं. आणि हो, मी ना शिवलीला अमृत ग्रंथाचं पठण करते आहे. म्हटलं की जसं जमेल तसं महिनाभर सेवा करायची म्हणून रोज एक एक अध्याय पठण करते. तर छान अशी माझी इथली सेवा करून वगैरे झालेली आहे. खूप छान वाटलं सेवा केल्यानंतर आणि गणपती बाप्पा फायनली बुक झाले, तो एक आनंद वेगळाच होता. नंतर ना मी पटकन स्वयंपाक करून घेतला. तो स्वयंपाक वगैरे केलेला मी काही शेअर करत बसलेला नाही, कारण खूपच उशीर झाला होता. पटकन चार भाकरी केलेल्या आहेत आणि बटाट्याची भाजी केलेली होती. जेवणं वगैरे आम्ही करून घेतलेले आहेत. आणि ना हे सग आणि ना हे सगळं सेवा, स्वयंपाक, जेवण होईपर्यंत ना बरोबर संध्याकाळच्या अकरा वाजलेले होता. एवढा टाईम झालेला होता. तर असो असायचंच. आणि आता सणासुदीचे दिवस आलेले आहेत.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे की आम्ही बाहेर गेलतो आणि गणपती बाप्पा बुक करायचे होते म्हणून. तर गणपती बाप्पा तर आपले छान असे खूप खूप सुंदर आहेत, बुक केलेले आहेत. तर त्याच्यासोबतच खूप साऱ्या ठिकाणी फिरलो, बघितलं, खूप काही साहित्य आणलेलं आहे. गेलतो गणपती बाप्पांची मूर्ती बुक करण्यासाठी, पण येताना ना थोडंसं अजून साहित्य घेऊन आलेलं आहोत आम्ही. जे की आम्ही घरातून जाताना असं काही प्लॅनिंग नव्हतं की हे घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे असं म्हणून गेलो. अचानक त्या गोष्टी घडत गेल्या, सर्व घेतलेलं आहे, तेच मी आता दाखवते. पण घरी यायला ना आम्हाला आठ वाजले. मग तिथून सगळा स्वयंपाक वगैरे करायचा होता आणि माझी ना थोडीशी सेवासुद्धा राहिली होती. मग ती सेवा वगैरे करून घेतली, आमची जेवण वगैरे झाले. आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे अकरा. आणि आता व्हिडिओचा एंड करायचा म्हणलं की काय काय आणलंय तुमच्यासोबत शेअर करूया, कारण उद्या पोळासुद्धा आहे. तर पोळ्याचा सणसुद्धा आम्ही साजरा करतो. तर चला काय काय आणलंय ते दाखवते आधी मी. सर्वात महत्त्वाची म्हणजे मोठी खरेदी केलेली आहे, हे बघू शकता. असं तुम्हाला उलट दिसत असेल पण मी दाखवते काय आणले ते.
श्रीपाल ज्वेलर्स, त्याच्यावरून आम्ही काहीतरी आणले आईसाठी.
तर गणपती बाप्पा गेले चार पाच चार वर्ष तर झालं मी घरी आहेत आपल्या येतात, पण कधीच मी त्यांच्यासाठी असं काही खरेदी केलं नव्हतं. आणि ह्या वेळेस असं फर्स्ट टाइम मी त्यांच्यासाठी काहीतरी छोटंसं घेतलेलं आहे, ते हे बघू शकता.
हे आहे जास्वंदाचं फूल,
गणपती बाप्पासाठी पण आणले
गणपती बाप्पांसाठी घेतलेलं आहे. मस्त असं जास्वंदीचं फूल आहे, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे ते फूल, बघू शकता इथं.
आणि आईसाठी पण घेतले.
ह्याच्यातून लाल कलरचं पण होतं, पण मला हा हे असं खूप आवडलं आणि खूप सुंदर आहे. ह्याच्यावरती ना असं लाल टिपके आहेत बघा, जसं की आपल्या ओरिजिनल फुलाला असतं ना तसं आहे. खूप सुंदर आहे. आणि हे पहिल्यांदा मी गणपती बाप्पांसाठी काहीतरी खरेदी केले आज. तर हे आहे बाप्पा, बाप्पांसाठी घेतलेलं जास्वंदाचं फूल. आणि माझ्यासाठी पण घेतलेलं आहे. तर माझ्यासाठी खूप दिवसापासून घ्यायचं म्हणत होते, त्याला आज मुहूर्त लागलेला आहे.
अगं पण नाव काय?
तर माझ्यासाठी घेतलेलं आहे मी पैंजण. एक मिनिट दाखवते मी, बसले. तर माझ्यासाठी ना मी हे पैंजण घेतलेलं आहे. मला नाजूकच आवडतं, अगदी साधं सिंपल छोटंसं, तरी पण हे अडीच भाराचं, अडीच भाराचं आहे ना, हां हां हे अडीच भाराचं आहे आणि खूप सुंदर ह्याची डिझाईन आहे.
हो, अडीच वाजले.
एक मिनिट मी दाखवते तुम्हाला. हे मी कधीच असं नव्हतं घेतलं. तर ह्याला अशी नाजूक अशी साखळी आहे आणि त्याला असे डिझाईन आहे, हे बघू शकता. असं असं दिसतंय का नाही काय माहिती. सुंदर अशी डिझाईन आहे, खूप सुंदर आहे. तर हे माझ्यासाठी पैंजण घेतलेलं आहे मी. तर अशी खरेदी केलेली आहे मी आज आणि गुरुपुष्यामृतच्या योगावर छान अशी. आणि दुसरं म्हणजे गणपती बाप्पा बुक करून येत असताना ना अशा छान छान माळा वगैरे होत्या तिथं, तर मी दोन माळा घेतलेल्या आहेत, बघू शकता असे अशी माळा आहे. तर हे अशा माळा दोन घेतलेल्या आहेत मी. अशी एक आहे, खूप मोठ्या आहेत, हे बघा, हे बघू शकता असं. या दोन माळा घेतलेल्या आहेत. आणि दुसरं म्हणजे हे प्लांट घेतलेले आहेत दोन, छान हे दोन प्लांट घेतलेले आहेत आणि खूप स्वस्त पडले मला हे, एकशे वीसला दोन आहेत.
वर
बाहेर तर खूप खूप सारी वस्तू आहेत विकायला आलेल्या आहेत, पण तेवढेच पैसे सुद्धा आहेत. आणि खूप छान आहे मार्केटमध्ये, खूप छान छान वस्तू आलेल्या आहेत. तर मी एवढं आणलेलं आहे. तर हे पैंजणचं आणि फुलचं काही नक्की नव्हतं, पण दुसरं मोठं छोटं मोठं साहित्य होतं ते पण मी आणलेलं आहे, जसं की घरात आपल्याला लागतं भाजी वगैरे ते. पण हे होतं सगळ्यात महत्त्वाचं, गणपती बाप्पांसाठी घेतलेलं जास्वंदाचं फूल आणि माझ्यासाठी घेतलेलं पैंजण. आज गुरुपुषामृतवर छान अशी मी छोटी छोटीशी अशी खरेदी केली आहे, पण छोटीशी म्हणता येणार नाही, कारण आता सोन्या चांदीचे भाव खूप आहेत. त्याच्या मानाने माझ्यासाठी हे पैंजण आणि बाप्पासाठी हे जास्वंदाचं फूल. तर तुम्हाला पायातल्याची डिझाईन आणि जास्वंदाचं फूल कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. असा होता आजचा छोटासा व्हिडिओ, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि गुड नाईट.